मी आहे सोबत, आपण कारवाईच्या करणार. फक्त धीर ठेवा आता, बाकी दुसरं आपल्या हातात काहीच राहिलं नाही.
न्याय द्या मिळून मॅडम, न्याय तेवढा द्या मिळून, न्याय द्या, दुसरं काही नको आम्हाला, न्याय द्या मिळून.
बिलकुल बिलकुल, मी आहे तुमच्याबरोबर. न्याय मिळेल तुम्हाला.
दोन मिनटं थांबा, आता व्हिडिओ बाहेर येऊन देतो तुम्हाला.
मी शेवटपर्यंत तुमच्यासोबत आहे.
हां, बाहेर येऊन देतो तुम्हाला, थांबा.
शेतात आहे आणि मी तुमच्याच मापातला आहे समजा. हे जाणून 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 बुजून झालं समजा की आम्ही आमचं कोणी काही करू शकत नाही.
तुमच्या दुःखात आम्ही बस, तुम्हाला न्याय मिळवण्यासाठी आम्ही सगळेच
ठीक, चालेल.
हे शॉर्ट घे ना.
आणि ही आपल्या परिसरामधला ही एरिया केज तालुक्यामधला मी कायमचा गुत्तेदार आहे पन्नास वर्षाचा. माझे काम करतात सगळ्या शेतात आहे आणि मी तुमच्याच मापातला आहे समजा. हॅलो. हे जाणून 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 बुजून झालं समजा की आम्ही आमचं कोणी काही करू शकत नाही.
तुमच्या दुःखात आम्ही बस, तुम्हाला न्याय मिळवण्यासाठी आम्ही सगळेच.
ठीक, चालेल.
नाही, आठला जायचं.
हॅलो.
एकतर हे कुटुंब सध्या खूप दुःखावेगामध्ये आहे, त्याच्यामुळे ही प्रत्येक सुज्ञ नागरिकांची मागणी असली पाहिजे की ज्या पद्धतीने कायदा आणि सुव्यवस्था हाती घेण्याचा प्रकार इथे घडलेला आहे, तर दोषींविरुद्ध कठोर कारवाई करण्याबरोबरच म्हणजे याला वेळेची मर्यादाही असली पाहिजे, कारण या कुटुंबियांच्या तीव्र भावना ह्या फक्त कुटुंबियाच्या नसून सर्व समाजाच्या आहेत. आणि इथे जेव्हा मी समाज म्हणते तेव्हा समाजातला प्रत्येक घटक आहे तो जातपात विरहित, म्हणजे एखादं उमदं नेतृत्व अशा पद्धतीने जर काळाच्या पडद्याआड जाण्याचा प्रयत्न कुणीतरी हेतुपुरस्पर करत असेल तर खरोखरच मग या राज्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्था शिल्लक राहिलेली आहे काय, हाही प्रश्न नक्कीच मनाशी पडतो. आणि या राज्याच्या गृहमंत्र्यांना आमचं नम्र आवाहन आहे की या प्रकाराचा तातडीने छडा लावला गेला पाहिजे आणि नुसतं आरोपींना अटक करण्यापुरतं हे प्रकरण मर्यादित न राहता या प्रकरणाचा मास्टर माइंड कोण आहे हे शोधणं आणि अशा प्रकारच्या घटना पुन्हा घडणार नाहीत याकरता प्रशासनाने कायम सजग राहून कार्यवाही करण्याबाबत सक्त सूचना दिल्या जाणं अतिशय गरजेचं आहे.
अलीकडच्या काळामध्ये बीड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात गुन्हेगारी वाढलेली आहे. हत्या असतील, अपहरण असतील, याचं प्रमाण देखील वाढलेलं आहे. बीड कुठेतरी बिहारच्याकडे वाटचाल करत आहे का? काय वाटतंय तुम्हाला?
बिहारच्याकडे वाटचाल करते असं म्हणण्यापेक्षा आपण असं म्हणूया की सुसंस्कृत Maharashtra ला काळीमा लावण्याचं काम बीडमधनं होत आहे. त्यामुळे इथली वाढती गुन्हेगारी आणि याला जबाबदार असणारं प्रशासन आणि याच्यावरती वचक ठेवण्यासाठी जे शासन आहे या सगळ्यांनी एकदा आता जनतेसमोर येऊन उत्तर दिलं पाहिजे की या घटना टाळण्यासाठी किंवा आजपर्यंत ज्या अशा काही घटना घडलेल्या आहेत म्हणजे सर्वसाधारण गुन्हेगारी स्वरूपाच्या, मग ती कुठलीही असो, त्यासाठी प्रशासनाने आजपर्यंत काय केलेलं आहे आणि या प्रशासनाला शासनाने काय जाब विचारलेला आहे.
पोलिसांवरती दबाव आहे, काय वाटतं तुम्हाला?
नाही, हे पोलीस प्रशासन चांगलं सांगू शकेल आणि मी तर असं म्हणेन की प्रशासनावर दबाव असताच कामा नये, कारण पोलीस ही अशी यंत्रणा आहे की ज्यांनी दबाव विरहित काम करणं अपेक्षित आहे. त्यामुळे जर पोलिसांवरती दबाव असण्याची चर्चा होत असेल तर मी म्हणेन हे पोलिसांना देखील अतिशय लांछनास्पद आहे.
तुम्ही वारंवार मास्टर माइंड हा शब्द वापरताय, कोण आहे मास्टर माइंड, काय वाटतंय तुम्हाला?
नाही, हे आमचं काम नाहीये, हे तपास यंत्रणांचं काम आहे. त्यामुळे या कुटुंबियांचा जो आक्रोश आहे त्याच्यातून काही गोष्टी लक्षात येत आहेत की इतकी सरळ साधी व्यक्ती जी कुणाच्या अध्यात मध्यात नाही असं त्यांच्या कुटुंबियांच्या आणि इतर म्हणजे गावातल्या लोकांच्याही चर्चेतून लक्षात येत आहे, तर त्याची इतक्या निघृणपणे हत्या व्हावी याचा अर्थ याच्या मागे निश्चितच कुणीतरी सुनियोजित पद्धतीने केलेला कट आहे आणि जर तसा तो सुनियोजित नसेल तर हे देखील ह्या पोलीस यंत्रणेसमोरचं आव्हान आहे, त्यांनी तातडीने ते उकलावं.